पाहुणे हो का इकडे द्या बेसन.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्राला संत परंपरेचा मोठा वारसा आहे. तुकाराम महाराज आणि मुस्लिम समुदाय व तुकाराम महाराज आणि इतर समाज हा एक समाजाच्या विचारसरणीचा अभ्यास करण्याचा भाग आहे. संत तुकोबारायांचा पालखी सोहळा ज्या भागातून जातो त्या काटेवाडी भागात मी आहे. इथं आहे यशस्वी हॉस्पिटल. हे हॉस्पिटल दरवर्षी 3 ते 4 हजार वारकऱ्यांना जेवण देतं, पण हे जेवण तयार करताना मुस्लिम समाजातल्या महिला या भाकरी करतात आणि ही गेल्या 4 वर्षापासूनची परंपरा आहे. खरं तर तुकाराम महाराजांचा आणि मुस्लिम समाजाचा काय संबंध आहे? तर तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहूतून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा तो अनगड शहाबाबांच्या दर्ग्यात येतो, तिथं पालखीची पूजा केली जाते. त्या अनगड शहाबाबांचा आणि तुकाराम महाराजांचा काय संबंध? तर अनगड शहाबाबा हे मुस्लिम फकीर होते आणि त्यांना तुकाराम महाराजांची कीर्ती आणि भक्ती माहीत होती. हा एक भाग झाला. आणि असाच तुकाराम महाराजांनी मशिदीमध्ये आश्रय घेतल्यानंतर तुकाराम महाराजांनी अभंग लिहिला होता, अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे. अल्ला दारू म्हणजे दाता, अल्ला हा दाता आहे, अल्ला खिलावे म्हणतो. सर्वधर्म समभावाची परंपरा महाराष्ट्रातले आणि देशातले संत पुरुष शिकवतात, परंतु सध्याच्या धार्मिक विद्वेषाच्या काळामध्ये खरं तर हे वातावरण ज्यांनी बदलायला पाहिजे त्या समाज प्रबोधनकार म्हणणाऱ्या कीर्तनकारांनीच ते बदललेलं नाही. मग परंतु सामान्य माणसाने मात्र ते बदललेलं. माझ्याबरोबर डॉक्टर मेहता सर आहेत, राकेश मेहता. गेली 4 वर्ष हे वारकऱ्यांना भोजन देत आहेत. हा भोजनाचा विषय नाही, परंतु हा सर्व धर्म समभावाचा कसा विषय आहे तो किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
हा 4 वर्ष झालं आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये माझ्याबरोबर माझे शेजारी सचिन माने सचिन भोसले असतील, महेश माने असतील, नंतर आमचे शेजारी राऊत काका राऊत नाना असतील. आम्ही सगळेजण मिळून
सगळ्या समाजातील लोक एकत्र,
सगळे समाजातील लोक आम्ही एकत्र येतो आणि इथे आम्ही साधारण 2 ते 3 हजार वारकऱ्यांसाठी बाजरीची भाकरी, पिठलं, ठेसा, नंतर लोणचं, जिलबी आणि भात अशा प्रकारचा सर्वांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम केलेला असतो. येणारे वारकरी सर्व वारकऱ्यांना काय दिंडीमध्ये जेवण मिळतंच असं नाही. याच्यामध्ये बरेचसे वारकरी बाहेर दिंडीच्या बाहेर पण असतात.
दिंडीच्या बाहेर.
अशा वारकऱ्यांसाठी जेवण केलं पाहिजे आणि अशा वारकऱ्यांना सगळ्यांना अन्न पुरवण्याचं काम आमच्याबरोबर माझे सहकारी, आमचे सगळे मित्र मिळून आम्ही करण्याचा इथं प्रयत्न करतो.
पण हे करत असताना तुम्ही ज्यांची मदत घेता त्याच्यामध्ये मुस्लिम धर्मीय देखील असतात, त्यामुळे तुम्ही सगळ्या धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन काम करता.
हे स्वयंपाक मुस्लिम महिलांकडून स्वयंपाक आम्ही करून घेतो. हा मुस्लिम आणि बाकीच्या जातीचे पण आम्ही सगळेजण आचारी असतात. याच्यामध्ये मुस्लिम महिला स्पेशली भाकऱ्या बनवतात. ह्यांचा ह्या भाकऱ्या बनवण्यामध्ये हातखंडा आहे. सगळ्यात मोठी भाकरी ह्या महिला बनवतात आणि या महिलांनी भाकरी बनवल्यामुळं समाजामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये सामाजिक एकोप्याचा मेसेज जावा, सामाजिक एकोप्याचा संदेश जावा, हा याच्या मागचा सगळ्यात मोठा उद्देश आहे.
हा सामाजिक एकोप्याचा संदेश म्हणून आपण बोलूयात. गेल्या अनेक दिवसापासून हे सगळं धार्मिक विद्वेषाचं वातावरण पसरतंय आणि खरं तर तुकोबाराय हे विद्रोही विचारवंत आहेत की ज्यांनी समाजाला सर्वधर्म समभावाचा संदेश दिला. कसं वाटतंय सर?
मी 5 वर्षापासून तुकाराम महाराजांच्या वारीत असतो. एकदम चांगलं वातावरण असतं वारीमध्ये, एकदम म्हणजे 5 वर्षापासून वारी करतोय आणि एकदम चांगलं आणि तुम्हाला सांगतो एकदम असं म्हणजे इथं आल्याच्या नंतर समजा आनंदच लुटायला भेटतो. तुम्हाला सांगतो घरचं काय ध्यान होत नाही, काय नाही. तुम्हाला सांगतो मस्तपैकी वारीत आलं का वारीसारखंच.
किती वर्षापासून वारी करताय?
जवळजवळ 12 वर्षापासून वारी आहे.
12 वर्षापासून वारी करताय. तर 12 वर्षापासून ही वारी करत असताना कुठेही या वारीमध्ये सगळे असतात, सगळ्या समाजाचे, सगळे जात जात हा विषयच नाही राहत वारकऱ्याच्या. परंतु जो आता समाजामध्ये जाती जाती विद्वेषाचं हे सगळं बीज पेरलं जातंय, हे कसं वाटतंय हो वारकरी म्हणून?
एकदम छान वाटतंय.
नाही, हे जातीचं विद्वेष पेरलं जातोय त्याचं कसं वाटतंय?
त्याच्यापासून जातीमध्ये जातभेद कुठलाही बी नाही आहे. कुठल्याही प्रकारचा जातीभेद त्याच्यावरून कुठलाच प्रकार होत नाही आहे. त्याच्यामुळं एकदम सगळे हा गोळ्यामेळ्याने सगळं चालतात.
हे वारीत राहतं, समाजात सुद्धा असं झालं पाहिजे.
समाजात झालंच पाहिजे, असं एकत्रपणा आलाच पाहिजे, त्याला महत्त्व आहे. नाही तर मग काही त्याचा फायदा होत नाही आहे ना. वारीत जर निघालं तर कुणी कुणाला काही बोलत नाही.
वारी या जगाच्या पाठीवरती हा एकमेव सोहळा आहे महाराष्ट्रामध्ये.
माऊली माऊलीच म्हणून चालतात.
हा फक्त महाराष्ट्रामध्ये चालतो, इतर राज्यामध्ये कुठेही असा सोहळा नाही. जगाच्या पाठीवरती हा एक नंबरचा सोहळा असतो. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे का बुवा हा जगाच्या पाठीवरती कुठेही तुम्हाला सांगतो हा सोहळा बघायला भेटणार नाही आपल्याला. हे सोहळा जर बंद झाला म्हणजे जर परंपरा ही जर खंडित झाली तर हे जगत राहू शकत नाही, जगत नष्ट होऊ शकत.
खरं तर
भूमी जी आहे जगातली महाराष्ट्र ही भूमी आहे, सर्वश्रेष्ठ आहे. संतांनीही केले, संतांच्या ह्या जगात कुणीही एवढं ही केलं नाही. संत भूमीमुळे जगात महाराष्ट्राची परंपरा वाढलेली आहे आणि जगात हेच
वारीचं काय कोणाला
आपण एक डॉक्टरांना पुन्हा एकदा विचारतो. डॉक्टर, खरं तर रुग्णसेवा तुम्ही आयुष्यभर वर्षभर करत असता, तुम्ही याही माध्यमातून समाजसेवा करता, जसं की मस्क्युलर डिस्ट्रॉफीचे रुग्ण असतील किंवा इतरही सगळ्या गोष्टी असतील, हे सगळं करताना तुम्हाला कसं वाटतं?
नाही, आपण आता वारीमध्ये तर आम्ही सर्वांना मोफत आरोग्य सेवा देतोच, म्हणजे आपलं एक सामाजिक कर्तव्य आहे. ही सगळेजण आपल्याला डायरेक्ट तिथं जाऊन विठ्ठलाची सेवा करायची संधी मिळत नाही किंवा आपल्याला वारीबद्दल चालवायची नाही, पण फुल फुलाची पाकळी म्हणून आपण काहीतरी एक सेवा विठ्ठलाच्या माध्यमातून या वारकऱ्यांच्या माध्यमातून देवाची करतो, त्याच्याबद्दल एक आनंद मिळावा या उद्देशानेच हे चालू आहे. आणि आपण वेगवेगळ्या माध्यमातून रुग्णांची सेवा करताना आपल्याला एक आत्मिक आनंद पण मिळतो, म्हणून हे सर्व चालू आहे. बाकी काही याच्यात उद्देश नाही.
खरं तर हा सगळा एक वेगळी परंपरा या ठिकाणी चालू केलेली आहे आणि ती संत परंपरेच्या एक परंपरेनुसारच केलेली आहे. संतांची हीच परंपरा आहे की सर्वांना म्हणजे साने गुरुजी सुद्धा म्हणतात की खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, अशा स्वरूपाचा हा सगळा एक गोपाळकाला आहे. सगळ्यांनी मिळून एकत्र करून वारकऱ्यांना हा जो वारीचा संदेश आहे तोच आपल्या भागातही देण्याचा हा एक प्रयत्न होता.